सूर कसा लागतो? सूर कसा लागतो? पहाटवेळी अल्लद येते जाग. कवाडामागून आलेल्या गारव्यानी अंगभर शिरशिरी उठते. डोळ्यातली नीज ओघळून जाते आणि पहाट वाऱ्याचा मुक्त श्वास भिनतो छातीभर. स्वयंपाकघरात दिवा लावताना, गॅसवर चहाचं आधण ठेवताना सुचू लागतात काही सूर. गळ्यामधून येण्याऐवजी ओठांमधून फुलतात सूर. नकळत शीळ बाहेर पडते, हवेत लकेर घेऊन जाते. भाव असतो कधी शांत, कधी विरही, कधी आर्त, कधी आनंदी. हात आपलं काम करतात, मेंदूसुद्धा त्याच्या प्रवासाला निघतो. त्याचाच मात्र एक कोपरा कलेची कावड उचलत निघतो. ऐकायला जवळ कोणी नसतं, शिळेला श्रोता नसतो. तिची ती रमत जाते एका गाण्यात, दुसऱ्या गाण्यात. चहा होतो, दूध तापतं, नाश्त्याचीही तयारी होते. हळूहळू डोळे चोळत घरही मग जागं होतं. शिळेच्या लकेरीच्या सुरांनी दूर कोणीतरी झोपेतच गोड हसलेलं असतं. कोणामुळे तरी कोणीतरी प्रसन्न असं जागं झालेलं असतं. आता उमटतो बासरीचा सूर, रेडिओमधून मंजूळ सूर. छोट्यांच्या शाळेची सारी तयारी, घाई गडबड, वेळेची मारामारी, डबे भरून कपडे करून स्टॉपपाशी जाऊन येते. शाळेकडे बस निघाली की ती घरी येते. तोपर्यंत घरामध्ये भरून राहतो तोच बासरीचा सूर, ज्यामध्ये सूर घेते तिची जाणीव आणि त्यातून निघतो मग गळ्यातला सूर. बसते खाली, घुमतो षड्ज, स्थिर शांत सलग सा. स्वयंपाकघर पॉज, रेडिओ मुका. आता फक्त 2 तास ती आणि तिचा रियाज.